आजपासून जात्यावरच्या ओव्यांमधील दुसरा विभाग सुरू होत आहे. यामध्ये विविध नाती गोती यांचा उल्लेख आहे. विविध नात्यातील नाजूक बंधने, कौटुंबिक घटनांमधील स्पंदने या संग्रहात विशेष जाणीवेने आणि गहिऱ्या संवेदनेतून आलेली दिसतात. त्यामुळे वर्ण्य विषय जरी सामान्य असले तरी त्यांची अभिव्यक्ती स्वतःच्या आगळेपणाने नजरेत भरते. स्त्रीचं जीवन साफल्य सरोजिनी नायडू यांच्या शब्दात सांगायचे तर जिचे हात कृतकृत्य झालेले आहेत, जिचे प्रेम आशीर्वादाने फलित झाले आहे, जिने आपल्या वक्षावर देखण्या बाळांना वाढवले आहे, जी आपल्या घराची सेवा तृप्त अभिमानाने करते आहे आणि निरंतर पतीसमवेत परमेश्वर चिंतनात रत आहे, असे बहुविध आणि समृद्ध असे प्रत्येक स्त्रीचे व्यक्तिमत्व असते. जिचे जीवन परिपूर्ण झाले आहे अशा स्त्रीच्या संसारात रूपवान मुलामुलींच्या देखणेपणाचं कौतुक, विवाहाचं अप्रूप, परघरी दिलेल्या लेकीच्या दुराव्याचं दुखावणारं सुख, जावई, गर्भार सून, बाळबाळंतीण यात गुंफलेले असते. हाच तिचा खरा संसार असतो आणि याचे वर्णन करताना तिची प्रतिभा, कल्पनाशक्ती, चातुर्य अगदी उधाणाला येते. पाहूया. मैनाला मागणं आलं पुण्याचं यजमान, बाईचा माझ्या मामा हुंड्याला जामीन. मैनाचं मागणं अंगणी टाकल्या ग बाजा, हुंड्याला जामीन लाडकीचा आजा. नवरीचा बाप कंबार आवळीतो कसून, नवरदेवाचा बाप ओंजळ भरितो बसून. मैनाला मागणं अंगण सोडून वसरी आलं, बाईच्या माझ्या रूपाला दंग झालं. मैनाला मागानं दोही दारांनी ग दाटी, कंबरला शेला चुलता पान साखर वाटी. मोठ्या सन्मानाने या स्त्रीच्या उपवर मुलीला पाहण्यासाठी वरपक्षाकडील वडीलधारी माणसे आली आहेत आणि अंगणामध्ये बाजा टाकलेल्या आहेत. पै पाहुणे सगळे जमलेले आहेत. मुलीचे आजोबा, मामा, चुलता सगळ्यांचा या ठिकाणी एकच गलबला सुरू आहे. या नव्या नव्हाळीचं रूप पाहण्यासाठी अंगणातील पाहुणे देखील अगदी उत्सुक आहेत आणि लग्नाची बोलणी चाललेली असताना चिंतातूर झालेलं आणि थोडंसं दुखावलेलं असं तिचं मन या ओवीमधून व्यक्त होतंय.